श्रोते हो नमस्कार. Swati Babar या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. श्रोते हो, सर्वप्रथम आपणा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नागपंचमीचे काय महत्त्व आहे, नागपंचमीची पूजा विधी कशी करायची आहे, नागपंचमीची आख्यायिका काय आहे आणि नागाला देवस्वरूप का मानले जाते, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. श्रोते हो, नागपंचमीच्या दिवशी अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट, शंख, कालिया, पिंगल या देवतांची पूजा केली जाते. जे लोक या दिवशी भगवान शंकराची, नागाची पूजा करतात त्यांच्यावर महादेवाची कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी हे नागस्तोत्र देखील म्हटले जाते. अनंत वासुकी शेष पद्मनाभ च कंबल शंखपाल धृतराष्ट्र तक्षक कालिया तथा एतानि नवनामानि नागानाच महात्मनां सायंकाले पठे नित्य प्रातःकाले विशेषता तस्य विषभय नास्ति सर्वत्र विजयी भवेत. या दिवशी लाकडी पाटावर अथवा भिंतीवर नागाचे चित्र काढून किंवा मातीचे नाग आणून त्याची पूजा केली जाते. नागाला कच्चे दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवतात. दुर्वा, दही, गंध, अक्षता, फुले, आघाडा अर्पण करून त्याची पूजा केली जाते. हे व्रत केल्यामुळे घरात सापांचे भय राहत नाही अशी परंपरागत श्रद्धा आहे. तसेच पौराणिक कथांनुसार हिंदू धर्मात नागाला देवस्वरूप मानले जाते आणि त्याची पूजा केली जाते, कारण महादेवाच्या गळ्यात वासुकी नावाच्या नागदेवताला स्थान प्राप्त आहे. तर श्री विष्णू देखील शेषनागावर विश्राम करतात. त्यामुळे आपल्याकडे नागांना पूर्वीपासूनच पूजनीय मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने त्याची कृपादृष्टी आपल्यावर राहते. तसेच नागपंचमीच्या दिवशी पूजा केल्याने कालसर्पदोषातून मुक्तीही मिळते असेही म्हटले जाते. श्रावण शुक्ल पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. तसेच आणखी इतरही प्रसिद्ध आख्यायिका आहेत. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानला जातो. त्याशिवाय नागपंचमीचे आध्यात्मिक, सांस्कृतिक महत्त्वही वेगळे आहे. नागपंचमी दिनी नवनागांचे स्मरण केले जाते. हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी घरोघरी प्रतिकात्मक नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न केले जाते.
तसेच नागपंचमीच्या दिवशी घरात भाकरी चपाती केली जात नाही, असे का होते हेही आपण जाणून घेऊयात. नागपंचमीला कढईत अन्न शिजवू नये. मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून तवा, सुई, चाकू यांसारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर या दिवशी अशुभ मानला जातो. या दिवशी कोणत्याही प्रकारच्या जमिनीचे उत्खनन करू नये. असे केल्याने सापाचे बीळ जमिनीत असते, जे तुटण्याची भीती असते. अशा प्रकारे हा श्रावण महिन्यात येणारा पहिला सण अतिशय उत्साहात सर्वजण साजरा करतात. तर माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.